येणाऱ्या काळात श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी फिटकरीचा म्हणजे तुरटीसा गणेश अकरा टन तुरटीसा गणेश फुटाळा तलावावर फुटाळा तलाव संरक्षण समितीच्या वतीने स्थापन करण्यात येणार आहे या तुर्टीच्या गणेश मूर्ती ही फक्त फुटाळा तलाव पुरतेच मर्यादित नसून आम्ही या संदर्भात नागपूर पुलीस कमिशनर श्री रवींद्र सिंगल यांची भेट घेणार आहोत की प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये तुर्टीचा गणपती विराजमान झाला पाहिजे आणि पर्यावरण संदर्भात जल शुद्धीकरण संदर्भात एक वेगळा मेसेज समाजाला देशाला आणि महाराष्ट्राला नागपूरकरांनी दिला पाहिजे या विषय संदर्भात नागपूर महानगरपालिकाचे आयुक्त श्री अभिजित चौधरी साहेब एन आय चे चेअरमॅन चे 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 यांची सुद्धा आम्ही भेट घेऊन निवेदन देणार आहोत आणि प्रत्येक जे शासकीय आणि निमशासकीय कार्यालय आहेत त्यांच्या प्रमुखांना सुद्धा फुटाळा तलाव संरक्षण समितीच्या वतीने एक विनंतीपत्र जाणार आहे की यावेळेस गणेश चतुर्थीचा उत्साह हा, हा द्विगुणित झाला पाहिजे पर्यावरण रक्षक गणपती म्हणून घरोघरी प्रत्येक कार्यालयात प्रत्येक सार्वजनिक ठिकाणी फिटकरीच्या गणपतीची स्थापना झाली पाहिजे म्हणून नागपूरचे जे तलाव आहेत पाण्याचे जे, आहे, जे नैसर्गिक स्त्रोत्र आहेत नदी आहेत विहीर आहेत याच्यावर कुठेही बंदी येणार नाही विसर्जनासाठी आज पाण्याचं प्रदूषण वाढत आहे म्हणून आपण मातीचे दगडाचे पीओपीचे पीचे मूर्त्या पाण्याच्या स्त्रोत्रामध्ये जे नैसर्गिक पाण्याचे स्त्रोत्र आहेत तिथे विसर्जनावर बंदी आली आहे आर्टिफिशियल टब्स आर्टिफिशियल वेल्स नागपूर महानगरपालिका बनवतात आणि तिकडे भाविक लोक भक्तिभावे आपल्या बाप्पाचं विसर्जन करतात परंतु जर का घरोघरी सार्वजनिक ठिकाणी शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात जर का तुरटीचा गणपती विराजमान होत असेल तर कोणत्याच प्रकारचं पाणीचं प्रदूषण होणं तर फार दूरची बाब आहे परंतु जलशुद्धीकरण होईल त्या तुरटीमुळे म्हणून हा एक सामाजिक संदेश तलाव संरक्षण समितीच्या वतीने आम्ही नागपूरकर जनतेला नागपूरच्या प्रशासनाला नागपूरच्या लोकप्रतिनिधींना आम्ही देऊ इच्छितो नैसर्गिक पाण्याच्या स्तोत्रामध्ये बाप्पाचं विसर्जन करण्याची एक वेगळीच मौज असते एक वेगळीच मजा असते संपूर्ण कुटुंब संपूर्ण समाज संपूर्ण देश प्रत्येक शहर हे बाप्पाच्या आगमनापासून विसर्जनापर्यंत एक वेगळ्या उत्साहात असतो एक वेगळी भक्तिभावाचा माहोल असतो परंतु विसर्जन करताना ओल्या डोळ्यांनी आपण बाप्पांना विदाई देत असतो तर त्यामध्ये आर्टिफिशल वेलमध्ये विसर्जन करणं म्हणजे अजूनच उत्साहात मध्ये कुठेतरी विर्जन पडते तर जर का घरोघरी तुर्टीचे गणपती बसत असतील फिटकरीचे गणपती बसत असतील शासकीय निमशासकीय आणि प्रायव्हेट ऑफिसेसमध्ये जर का फिटकरीचे गणपती बसत असतील प्रशासन जर का याची दखल घेत असेल तर निश्चित एक चांगला मेसेज संपूर्ण देशाला नागपूरकर जनता देऊ शकते तर आमचं हे जे पाऊल आम्ही उचललेलं आहे हा पर्यावरण रक्षणाचा जो एक आम्ही छोटा पाऊल उचललेला आहे यासाठी शासन प्रशासन आणि जनता आम्हाला सहकार